मित्रांनो, फेब्रुवारी 28, 2024, संध्याकाळचे जवळपास 4:45 वाजले आहे आणि 4 वाजेपासून हा अवकाळी पाऊस चालू झालेला आहे. आमच्या घरासमोर आंब्याचं झाड दिसतंय का तुम्हाला? ठीक आहे, आपला मोबाईल इतका छान नाही आहे. आता या आंब्याला इतका मस्त मोहर आलेला आहे, सुंदर सुंदर आंबे आलेत. आता ह्या अवकाळी पावसामुळे ते आंबे आता गळून पडणार. आणि आमच्या शेतकरी राजाचे द्राक्ष आहेत, कांद्यासाठी बनलेले जे डोंगळे असतात, कांद्याचं बी बनण्यासाठी डोंगळे, ते डोंगळे खराब होऊन जाणार. जेव्हा यायचं तेव्हा वरुण राजा बरसला नाही आणि असा हा अवकाळी वरुण राजा आता याचा काही उपयोग होणार नाही. ज्या मंडळींचे कांदे आता काढून ठेवलेले आहेत आणि ते जर झाकलेले नसतील तर ते कांदे आता सडून जाणार, खराब होणार, धावपळ होणार. तर असं कधीही पाऊस पडतो, कधीही ऊन पडतं, याचा काही उपयोग नाही. अवकाळी पाऊस झाला नाही पाहिजे. मुळातच शेतकरी राजा संकटात आहे आणि यांनी अजून त्याचा त्रास वाढणार आहे. जवळपास 1 तास झाला आहे आणि खूप जोराचा असा पाऊस पडतो आहे, विजा कडकडत आहेत. तर असो, आता आपल्या हातात काही नाही आहे. बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुका आणि त्यामध्ये हा आसपासच्या परिसरात पडणारा पाऊस. सुदैवाने गारा नाही आहेत, फक्त पाऊस पडतो आहे, नाहीतर फार मोठ्या प्रमाणात गारा पण पडतात.
आ लय गार आहे. बाई.